विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या MIDC एक्झामच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत सेक्शन नंबर 11च्या पुढचे सेक्शन. आपला हा फोर्थ पार्ट आहे आणि ज्या व्यक्तींनी किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आधीचे पार्ट बघितलेले नसतील त्यांनी 1 to 3 part जे की तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत त्यामधनं एकदा गो थ्रू करावं आणि त्यानंतरच या फोर्थ पार्टला सुरुवात करावी. क्लिअर? नाव आज जो पार्ट बघणार आहोत त्यापैकी जो सेक्शन आहे 13 हा सगळ्यात महत्वाचा एक सेक्शन आहे किंवा इम्पॉर्टंट सेक्शन आहे, ज्यावर कदाचित एक क्वेश्चन विचारल्या जाण्याचे चान्सेस आहेत. यासोबतच आपण याच लेक्चरमध्ये यावरचे MCQ सुद्धा कंप्लीट करणार आणि त्यानंतर जो आपला चॅप्टर नंबर 3 आहे तो आपला पुढचा पार्ट म्हणजेच पार्ट नंबर 5 मध्ये आपण चालू करणार आहोत. Clear? So let's have a section number 11, proceedings presumed to be good and valid. बघा, सपोज टू बी जर का कॉर्पोरेशनचा चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा एखादा मेंबर हा चुकीच्या पद्धतीने किंवा पात्र नसताना जर का त्याला त्या जागेवर बसवण्यात येत असेल, मग बघा कोण कोण बोलतोय. सपोज टू बी चेअरमन असू देतो, okay, chairman or vice chairman or member, यापैकी कोणीही ज्याची पात्रता नाही किंवा तो चुकीच्या पद्धतीने त्या पर्टिक्युलर ठिकाणी अपॉइंट करण्यात आलं किंवा त्याला नॉमिनेट करण्यात आलं, पण त्याने घेतलेले डिसिजन हे जर का as per the rule, as per the act असतील तर ते कुठेही चुकीच्या पद्धतीने त्याला काढून टाकण्यात येणार नाही, त्याला ग्राह्य धरल्या जातं, त्याला जे काही आहे व्हॅलिड मानल्या जात असतं. लक्षात घ्या, सेक्शन नंबर 11 मध्ये काय सांगितलं आहे की जर का चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा मेंबर कॉर्पोरेशनचा जर का चुकीच्या पद्धतीने किंवा अपात्र असताना सुद्धा त्याला त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनमध्ये नॉमिनेट करण्यात आलं असेल, पण जर का त्यांनी घेतलेले निर्णय हे जर का लिगल असतील, त्यांनी घेतलेले डिसिजन हे जर का ॲज पर the act आहे किंवा ते कोणत्याही पद्धतीने चुकीचे नाहीत असं जर का होत असेल तर त्यांनी घेतलेले निर्णय हे बाद करता येणार नाही, त्याला व्हॅलिडच मानल्या जातं. क्लिअर? सेक्शन नंबर 11 खूप सिंपल आहे, ज्यामध्ये एवढंच सांगितलेलं आहे की जर का चेअरमन, व्हाईस चेअरमन, मेंबर जर का अपात्र असतील आणि त्यांना तरीही चुकीच्या पद्धतीने जर का तिथे नॉमिनेट केल्या गेलं असेल, तर त्यांनी घेतलेले निर्णय जर का ते चुकीच्या पद्धतीने घेतले असेल, लिगल नसेल किंवा as per the act, as per the norms regulation नसेल, तर ऑब्व्हियसली ते व्हॅलिड मानल्या जाणार नाही. पण त्यांनी घेतलेले निर्णय जर का ॲज पर the act असेल, ॲज पर the rules असेल, ॲज पर the regulations असेल, तर ते व्हॅलिड मानावे लागतील. त्याला कुठेही तुम्हाला नाही म्हणता येणार नाही. Clear? Section number 11, as simple as. Clear? Now section number 12 काय सांगतो मित्रांनो, बघा प्रॉपरली व्यवस्थित समजून घ्या. Officer and servants of the corporation. आता कॉर्पोरेशनमध्ये जेवढे कोणी ऑफिसर असतील, सर्वंट्स असतील किंवा कॉर्पोरेशन स्वतः काही स्टाफ अपॉइंट करेल, यांची निवड कोण करतं, कशा पद्धतीने करतं किंवा त्यांची सॅलरी वगैरे काय असते, हे या पर्टिक्युलर सेक्शन नंबर 12च्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, काय आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट इथे काय दिलेली आहे की the state government will appoint. State government साधारणतः कोणाला अपॉइंट करतं? तर जो कोणी सीईओ असेल, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कॉर्पोरेशनचा, त्याला स्टेट गव्हर्नमेंट अपॉइंट करेल किंवा one or more deputy CEO, जे कोणी सपोज एखाद्या पर्टिक्युलर विभागासाठी किंवा त्या महामंडळामध्ये जर का एखाद्या भागासाठी किंवा विभागासाठी जर का एक किंवा त्यापेक्षा जास्त डेप्टी सीईओ ची गरज पडत असेल, तर ते सुद्धा अपॉइंट करण्याचे अधिकार हे स्टेट गव्हर्नमेंटला असतील. यासोबतच चीफ अकाउंट ऑफिसर अपॉइंट करण्याचे अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला आहे. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट सीईओला अपॉइंट करू शकतो, एक किंवा त्यापेक्षा जास्त डेप्टी सीईओला अपॉइंट करू शकतो. यासोबतच चीफ अकाउंट ऑफिसरला सुद्धा स्टेट गव्हर्नमेंट अपॉइंट करेल. क्लिअर? नेक्स्ट, आता कॉर्पोरेशन काय करू शकतं? Corporation can appoint other office staff. म्हणजे जे कोणी त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनचं वर्क स्मूथली किंवा प्रॉपर प्लान पद्धतीने चालण्यासाठी जर का कॉर्पोरेशनला बाकी ऑफिस स्टाफ किंवा सर्वंट्सची गरज पडत असेल, तर ते अपॉइंट करण्याचे अधिकार कॉर्पोरेशनला आहे किंवा कॉर्पोरेशन तशा पद्धतीने स्वतः अशी रिक्रुटमेंट करू शकते. क्लिअर? खूप सिंपल आहे. बघा काय म्हटलंय की कॉर्पोरेशन सुद्धा स्वतःच्या लेवलवर तशा पद्धतीने रिक्रुटमेंट करू शकेल. And the third point and the last one, condition of appointment and salary. बघा मित्रांनो, फॉर सीईओ, डेप्टी सीईओ किंवा chief account officer as prescribe by the government. म्हणजेच काय, स्टेट गव्हर्नमेंटने अपॉइंट केलेल्या सर्व स्टाफची जी काही सॅलरी असेल किंवा जे काही त्यांचे नॉर्म्सनुसार जे काही अपॉइंट ऑर्डर असेल, हे सर्व ठरवण्याचा अधिकार हा स्टेट गव्हर्नमेंटला असतो and state government will take the decision on it. Okay. किंवा जो काही आपला नागरी कायदा आहे त्यानुसार तशा पद्धतीने यांची सॅलरी ठरवण्यात येईल. पण बाकीचा जो स्टाफ आहे, जो कोणता स्टाफ हा कॉर्पोरेशनने अपॉइंट केला असेल किंवा कॉर्पोरेशनने त्यांच्या पर्टिक्युलर वर्क स्मूथ चालण्यासाठी अपॉइंट केला असेल, त्या सर्वांची सॅलरी किंवा त्यांचे टर्म्स रेग्युलेशन्स हे कॉर्पोरेशनला स्वतः तयार करून त्या व्यक्तींना फॉलो करावे लागतील. म्हणजेच काय, जर का स्टेट गव्हर्नमेंटने जर का एखादा स्टाफ अपॉइंट केला तर त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंटचे रूल्स हे त्या व्यक्तींना लागेल. जर का कॉर्पोरेशनने जर का स्टाफ किंवा सर्वंट किंवा ऑफिसर्स अपॉइंट केले असतील तर कॉर्पोरेशनचे रूल्स रेग्युलेशन्स त्यांना फॉलो करावे लागतील. क्लिअर? खूप सिंपल आहे. सेक्शन नंबर 11 मध्ये सांगितलं आहे की जे काही डिसिजन्स असतील किंवा जे काही निर्णय आहे ते मान्य करावे लागतील जर का ते रूल्स रेग्युलेशन्स ऍक्ट किंवा व्हॅलिड असेल तर. ओके, तर ते कंटिन्यू व्हॅलिड राहील आणि कंटिन्यू केल्या जाऊ शकतं. ओके, आणि 12 मध्ये काय सांगितलं आहे, सेक्शन नंबर 12 मध्ये officer and servants of the corporation, state government आणि कॉर्पोरेशन कोणाला अपॉइंट करू शकतं किंवा त्यांच्या सॅलरीज जर फाइंड आउट करायच्या असल्या, डिटरमाइन करायचे असेल तर त्या केसमध्ये कोणत्या लेवलवर त्यांच्या सॅलरीज डिटरमाइन केल्या जाऊ शकतात. क्लिअर? नेक्स्ट सेक्शन नंबर 13, जो की एक इम्पॉर्टंट सेक्शन आहे, कदाचित तुम्हाला यावर क्वेश्चन विचारल्या जाऊ शकतो, त्यामुळे खूप महत्वाचा आहे मित्रांनो, लक्ष द्या. क्लिअर? नाऊ आता काय म्हणतंय बघा व्यवस्थित. Corporation to absorb certain staff and assume obligations of the state government in respect of matters to which this act applies. बघा काय म्हणताय, यामध्ये साधारणतः आपल्याला 4 पॉईंट स्टडी करायचे आहे. हा आहे मित्रांनो 1, हा आहे लीन अँड बेनिफिट्स, थर्ड आहे transfer of contract and liabilities, and last आहे previous expenditure treated as a loan. बघा व्यवस्थित समजून घ्या हा सेक्शन काय सांगतो किंवा या सेक्शनमध्ये एक्झॅक्टली दिलं काय आहे. क्लिअर? नाव सगळ्यात सुरुवातीला काय आहे की जर का बघा, जर का एखाद्या एरियामध्ये कॉर्पोरेशन फॉर्मच झालं नाही किंवा MIDC तिथे चालू व्हायची आहे किंवा गव्हर्नमेंटने तशा पद्धतीने त्या एरियासाठी तरतूद करायची आहे किंवा व्हायची असेल किंवा तशा पद्धतीने ऑफिशियल गॅझेट थ्रू त्याचं नोटिफिकेशन यायचं असेल तर ऑब्व्हियसली तिथे बोर्ड ऑफ इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट काम करेल. या सर्व केसमध्ये जर का एखाद्या एरियात MIDC government official gazette through notified करत असेल किंवा त्या ठिकाणी MIDC झाली असं सँक्शनिंग देत असेल तर त्या केसमध्ये काही स्टाफ किंवा एम्प्लॉईज बोर्ड ऑफ इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटमधनं स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनमध्ये ट्रान्सफर करू शकतात. बघा काय म्हटलंय, स्टेट गव्हर्नमेंट काही ऑफिसर्स, स्टाफ, एम्प्लॉईज हे कॉर्पोरेशनमध्ये ट्रान्सफर करू शकता. Obviously state government and corporation both are different because त्यांच्या दोघांचंही स्वतःचं एक स्वतंत्र कामकाज आहे, स्वतंत्र त्यांना दिलेले एक संस्था आहे जी की एक महामंडळ ज्याला बोलतो आपण, आणि ते स्वतःचं काम स्वतःच्या लेवलवर बघतात. पण या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट BID म्हणजेच काय, बोर्ड ऑफ इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचे काही एम्प्लॉईज MIDC मध्ये ट्रान्सफर करू शकतात किंवा तशा पद्धतीचं प्रावधान या ऍक्टमध्ये करून दिलेलं आहे, जे की सेक्शन नंबर 13 मध्ये दिसतं. आता इन केस जर का तो व्यक्ती, तो एम्प्लॉई, तो स्टाफ, ऑफिसर जर का BID मधून म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटीज मधनं ज्या वेळेला कॉर्पोरेशनमध्ये जातो त्यावेळेला त्याला काय कंडिशन असू शकतात? सर्वात महत्वाचं काय आहे? प्रोव्हिजो ए बघा काय म्हणतात, their service condition, pay, leave, pension, etc will continue as per the Bombay Civil Service Rule or the other government rules. जरी तो व्यक्ती स्टेट गव्हर्नमेंटमधून तो महामंडळमध्ये जर ट्रान्सफर केला जात असेल तरी त्या व्यक्तीला सर्व्हिस कंडिशन, सर्व्हिस नॉर्म्स जे काही असेल ते बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूलचेच लागू होतील. त्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. त्या व्यक्तीच्या सर्व कंडिशन्स म्हणजेच काय, जेवढ्या काही त्याचं पेमेंट असेल, लीव्ज असतील किंवा पेन्शन असेल किंवा अजून बाकीच्या ज्या काही गोष्टी असेल, फॅसिलिटीज असतील, ह्या सर्व त्याला स्टेट गव्हर्नमेंटच्याच लागू राहतील. त्यामध्ये कुठेही कॉर्पोरेशन स्वतः हयगय म्हणजे स्वतःचे रूल्स इंटरफेअर करणार नाही. त्या व्यक्तीसाठी, त्या एम्प्लॉईसाठी, त्या ऑफिसरसाठी किंवा सर्वंटसाठी सर्व रूल्स रेग्युलेशन्स हे बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूलचे किंवा जे काही अदर स्टेट गव्हर्नमेंटचे रूल्स असेल ते त्या व्यक्तीला लागू राहील, जरी तो महामंडळमध्ये काम करत असेल तरी. प्रोव्हिजो बी काय आहे बघा, जर का त्या व्यक्तीवर, सर्वंटवर किंवा ऑफिसरवर किंवा एम्प्लॉईवर जर काही अपील केल्या जात असेल, okay, then can appeal to the state government if they face dismissal, fine or punishment. जर का त्या व्यक्तीवर किंवा एम्प्लॉईवर का त्याच्या पर्टिक्युलर कामकाजाच्या संदर्भात जर काही प्रॉब्लेम येत असेल, जर का त्यावर फाईन ठेवल्या जात असेल, त्याला पनिशमेंट दिली जात असेल किंवा अजून काही, तर तो व्यक्ती महामंडळाऐवजी स्टेट गव्हर्नमेंटकडे अपील मागू शकतो किंवा तशा पद्धतीचा अधिकार हा त्याला दिला जात असतो. क्लिअर?
फर्स्ट पॉइंट क्लिअर आहे? काय सांगतोय फर्स्ट पॉइंट, व्यवस्थित समजून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे BID मधून म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसमधून कोणताही व्यक्ती MIDC मध्ये ट्रान्सफर केला जाऊ शकतो. जरी तो एम्प्लॉई MIDC मध्ये कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याला त्याचे रूल्स रेग्युलेशन जे आहे हे स्टेट गव्हर्नमेंटचेच लागू राहतील. जर का त्या व्यक्तीला त्याच्या पूर्ण कामकाजाच्या कार्यकाळाच्या वेळेत जर काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तो काही प्रॉब्लेम फेस करत असेल तर त्या संदर्भात तो स्टेट गव्हर्नमेंटकडे अपील मागू शकतो. त्यामध्ये कॉर्पोरेशनचे रूल्स हे ग्राह्य धरल्या जाणार नाही. क्लिअर? पॉइंट 1 क्लिअर झाला असेल. 2 बघा काय म्हणतात, लिन अँड बेनिफिट्स. ओके, आता यामध्ये काय होतं, जो कोणी परमनंट स्टाफ आहे, जो कोणी गव्हर्नमेंट ऑफिसर होता, स्टेट गव्हर्नमेंट ऑफिसर होता, तो ज्या वेळेला ट्रान्सफर केला जाईल कॉर्पोरेशनमध्ये तर ऑब्व्हियसली त्याला सर्व बेनिफिट जे आहे त्याच्या सर्व्हिस पिरियडमध्ये किंवा त्याच्या सर्व्हिस पिरियड नंतर जे काही बेनिफिट स्टेट गव्हर्नमेंटच्या रूल्स रेग्युलेशन्समध्ये येत असतील ते सर्व बेनिफिट्स त्याला स्टेट गव्हर्नमेंटच्या नॉर्मनुसारच दिले जातील. किंवा एखादा व्यक्ती जर का पुन्हा स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जर का परत येत असेल महामंडळातनं तर त्याला तशा पद्धतीचं प्रावधान या ऍक्टच्या अंतर्गत करून ठेवलेलं आहे की तो व्यक्ती स्टेट गव्हर्नमेंट मध्ये परत येऊ शकतो महामंडळमधून. म्हणजेच काय, एखादा व्यक्ती ट्रान्सफर केला जाऊ शकतो महामंडळात किंवा तिथनं तो रिटर्न सुद्धा येऊ शकतो स्टेट गव्हर्नमेंटच्या रूल्स रेग्युलेशन नुसार तो परत सुद्धा घेऊ येऊ शकतो. त्याच्यासाठी लागणारी इन्क्रीमेंट, पेन्शन किंवा त्याचं प्रमोशन्स हे ऍज पर the norms किंवा as per the rule of state गव्हर्नमेंटच बघितल्या जात असते. त्यामध्ये कोणत्याही पद्धतीने स्टेट गव्हर्नमेंटच्या कोणत्याही रूल्सच्या अंतर्गत कॉर्पोरेशन ढवळाढवळ करणार नाही किंवा कॉर्पोरेशन त्यामध्ये हरकत दाखवणार नाही. क्लिअर? पॉइंट 2 क्लिअर झाला. त्यानंतर पॉइंट 3 बघा काय म्हणतात, transfer of contract and liabilities. बघा आता ट्रान्सफर ऑफ कॉन्ट्रॅक्ट आणि लायबिलिटीज काय सांगतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, इन केस ऑफ एखाद्या एरियामध्ये किंवा एखाद्या सिटीमध्ये कॉर्पोरेशन जर का प्रॉपर स्थापन झाली नसेल किंवा स्टेट गव्हर्नमेंटने तशा पद्धतीने नोटिफाईड केलं नसेल तर त्या केसमध्ये जर का बोर्ड ऑफ डेव्हलपमेंट जर का काम करत असेल तर त्या केसमध्ये बोर्ड म्हणा किंवा गव्हर्नमेंट म्हणा जर का तिथे काम करत असेल आणि कोणत्याही केसमध्ये इंडस्ट्रीयल ओरिएंटेड जर का एखादा कॉन्ट्रॅक्ट करत असेल तर तो कॉन्ट्रॅक्ट करण्याचे अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला आहे. कधी? जर का तिथे MIDC नसेल तर.
त्या एरियाच्या डेव्हलपमेंटसाठी कोणताही एखादा कॉन्ट्रॅक्ट किंवा त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या त्या लायबिलिटीज असतात, बरोबर आहे? सिम्पल आहे. बघा, सपोज टू बी काय झालंय, इन केस मानून चला एखादा एरिया आहे जो की 2024 मध्ये स्टेट गव्हर्नमेंटने काय केलंय, तिथल्या रोडसाठी म्हणा, म्हणजे जो कोणता एखादा रोड असेल किंवा तिथे बाकी काही कंडिशनसाठी जर का काम केलं असेल, ओके, तर त्यासाठी जर का 2024 मध्ये स्टेट गव्हर्नमेंटने किंवा बोर्डने एखाद्या कंपनीला जर का कॉन्ट्रॅक्ट दिला असेल, बघा एखाद्या कंपनीला जर का कॉन्ट्रॅक्ट दिलेला असेल, ओके, आणि त्या केसमध्ये 2025ला तिथे MIDC sanction झाली, MIDC sanction झाली, ते काम ऑलरेडी स्टार्ट झालं असेल किंवा स्टार्ट व्हायचं असेल किंवा ते सँक्शन झालं असेल, त्या केसमध्ये कॉर्पोरेशन म्हणजेच MIDC ते कॉन्ट्रॅक्ट किंवा तो कॉन्ट्रॅक्ट कंटिन्यू करेल किंवा त्या कॉन्ट्रॅक्टला नाही म्हणणार नाही किंवा त्याला डिसकंटिन्यू करणार नाही. म्हणजे सरळ सरळ स्टेट गव्हर्नमेंट किंवा Board of Industrial Development will transfer that contract or liabilities towards the corporation. Clear? मग त्या केसमध्ये सगळ्या काही लिगल केसेस असतील किंवा लिगल रूल्स रेग्युलेशन्स असतील, हे सर्व कॅरीड आउट कोणाचा अधिकार आहे? कॉर्पोरेशनचा. सोबतच त्या पर्टिक्युलर वर्क किंवा कॉन्ट्रॅक्टवर प्रॉपर सुपरविजन करणे, त्यामध्ये असणारे प्रॉब्लेम्स रिझॉल्व्ह करणे किंवा काही प्रॉब्लेम पुढे चालून फेस करत असेल तर ते रिझॉल्व्ह करणे, हे सर्व करण्याचे अधिकार त्या कॉर्पोरेशनला असेल. पण जर का कॉर्पोरेशन सँक्शन होण्याआधी जर का तिथे काही कॉन्ट्रॅक्ट दिला गेला असेल तर त्याला कॅन्सल करता येणार नाही, त्याला कंटिन्यूज करावं लागेल. In that case government or BID will transfer that contract to the corporation. Clear? लक्षात आलंय? म्हणजे पॉइंट 2 पॉइंट 3 क्लिअर झाला. And the next one is the point number 4, previous expenditure treated as a loan. बघा, previous expenditure treated as a loan. मानून चला काय झालंय, पुन्हा एक एक्झाम्पल सांगतोय. 2024 मध्ये सपोज स्टेट गव्हर्नमेंटने किंवा बोर्ड ऑफ इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटने काय केलंय, एखादं तिथे काम केलं. ते काम करण्यासाठी मानून चला त्यांनी 50 करोड, ओके, 50 CR एवढं लोन घेतलं होतं. ओके, स्टेट गव्हर्नमेंटकडनं या BID ने काय घेतलं, एवढं लोन घेतलं. आता त्यांनी जे डेव्हलपमेंट करायचं असेल ते डेव्हलपमेंट केलंय. ओके, डेव्हलपमेंट काही डेव्हलपमेंट केलेलं असेल, ओके, आणि त्या काही केलेल्या डेव्हलपमेंटमधनं त्यांनी 10 करोड रुपये कमावले असतील. ओके, त्यांनी काय केलंय? 10 करोड रुपये कमावले. ओके, म्हणजे BID ने काय केलं? 2024 मध्ये 50 करोड स्टेट गव्हर्नमेंटकडनं लोन घेतलं त्या पर्टिक्युलर एरियाला डेव्हलप करण्यासाठी आणि तो डेव्हलप करताना तिथला काही प्लॉट BID वाल्यांनी विकला. आता विकल्यानंतर काय झालं? त्यातनं 10 करोड रुपये त्यांनी त्यामधनं कमावले किंवा जमा केले असेल. ओके, काय झालंय? 2025 मध्ये MIDC, 2025 मध्ये MIDC आली. आता 2025 मध्ये जर का MIDC आली, तर या केसमध्ये MIDC sanction झाल्यावर जे 50 करोड रुपये लोन घेतलं होतं, ते 50 करोड रुपये लोन सोबतच 10 करोड रुपये म्हणजे -10 करोड BID वाल्यांनी त्यातनं अर्न केले. म्हणजेच पुढे 40 करोड रुपये जे लोन असेल, हे कोणाला कॅरी फॉरवर्ड करावं लागेल? कॉर्पोरेशनकडे. हे सरळ सरळ कॉर्पोरेशनला ते लोन घ्यावं लागेल आणि ॲज पर the rules रेग्युलेशननुसार ते रिकवर सुद्धा करून द्यावं लागेल. क्लिअर? म्हणजेच काय? Previous expenditure treated as a loan. All expenses by the board before the act started will treated as a loan to the corporation. All assets brought within that money will belong to the corporation. If the board recovered any capital income from those assets, that amount will be deducted. बघा, जर का BID ने काही अमाऊंट केली असेल तर ती अमाऊंट इथे डिडक्ट केली जाते. लक्षात आलं? म्हणजे ती अमाऊंट डिडक्ट केल्या जाईल आणि जे काही बाकीचं राहिलं असेल ते लोन ॲज अ लोन म्हणून कॉर्पोरेशनला परत करावं लागेल. Clear? Okay, so let see. आपण सेक्शन नंबर 11 बघितला, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात आलंय की 11 मध्ये काय होतं की जो काही प्रोसिडिंग्स असेल त्या व्हॅलिड मानल्या जातात, even though chairman, vice chairman or a member was wrongly appointed or it might be not qualified as per the rules, regulations, but till whatever the proceedings or decision taken by that particular committee should be taken as a valid, जर का ते as per the rules, as per the norms असतील तर. 12 मध्ये बघितलं की ऑफिसर आणि सर्वंट किंवा या कॉर्पोरेशनमध्ये कोण अपॉइंट करतं आणि स्टेट गव्हर्नमेंट कोणते अपॉइंट करतात आणि कॉर्पोरेशन कोणते अपॉइंट करतात. सोबतच corporation to absorb the certain staff and assume obligation to the staff of government in respect of matter to which this act applies. Clear? So section number 13 complete झालेलं आहे. ओके, कारण पुढच्या पार्टमध्ये आपला काय आहे, चॅप्टर नंबर 3 चालू होणार आहे. म्हणून मग काय की आपण हा पुढच्या व्हिडिओमध्ये स्टडी करतोय, त्याआधी त्यावरचे MCQ करून घ्या, बरोबर? बघा, फर्स्ट MCQ काय मित्रांनो? According to the document, any defect in the appointment of the chairman, vice chairman or member of the corporation will. बघा काय म्हणतायत, Render all proceedings of the corporation null and void, be grounds for a disciplinary action, not invalidate any act or proceeding in otherwise in accordance with the act, require immediate reappointment by the state government. बघा, यामध्ये तुम्हाला काय लक्षात येईल की ऑप्शन सी जर का बघितलं, जर का ते ऍज पर the act असेल, अकॉर्डन्स विथ the act जर का असेल, तर ते व्हॅलिड मानल्या जातात, त्याला कुठेही नाही म्हटल्या जाणार नाही किंवा थांबवल्या जाणार नाही. क्लिअर? म्हणून option C is correct. Now next, who appoints the CEO? Chief एक्झिक्युटिव्हला कोण अपॉइंट करतं? तर लक्षात घ्या, चीफ एक्झिक्युटिव्हला अपॉइंट करण्यासाठी कोण रिस्पॉन्सिबल असेल? तर ऑब्व्हियसली स्टेट गव्हर्नमेंट रिस्पॉन्सिबल असेल. Clear? So state government will be responsible to appoint the CEO, deputy CEO किंवा accountant. Third, what governs the conditions of service, pay, leave, pension, etc. of the staff taken over from the Board of Industrial Development? या पर्टिक्युलर केसमध्ये तुम्हाला लक्षात येतं की जर का एखादा सर्वंट किंवा एम्प्लॉई हा BID किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या रूलनुसार जर का महामंडळ म्हणजे कॉर्पोरेशनमध्ये ट्रान्सफर होत असेल, तर त्याला सर्व सुखसोयी किंवा त्याचे पेन्शन्स किंवा कोणत्याही केसमध्ये त्याला बॉम्बे सिव्हिल कोर्ट, सॉरी, काय, त्या केसमध्ये त्याला <coughs> बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूलनुसारच त्याला त्या गोष्टी लागू राहतील. क्लिअर? म्हणून सी ला डी करेक्ट, बरोबर आहे. सो बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूलनुसार किंवा स्टेट गव्हर्नमेंटने तयार केलेल्या रूलच त्या पर्टिक्युलर सर्व्हिससाठी लागू राहतील. Fourth, what happens to legal proceeding initiated by or against the Board of Industrial Development after the corporation is constituted? Okay, तर या पर्टिक्युलर केसमध्ये तुम्हाला लक्षात येईल की जर का अशी कंडिशन आली, they may be continued or instituted by or against the corporation, म्हणून option C is correct. And the last question, according to the document, capital receipts recovered by the board in the course of dealing with assets will be. तर हा जो आहे क्वेश्चन नंबर 4 आणि क्वेश्चन नंबर 5 याचा आन्सर तुम्हाला आपल्या पुढच्या पार्टमध्ये माहीत पडेल, ज्यामध्ये आपण सेक्शन नंबर 14 ऑनवर्ड्स बघणार आहोत. क्लिअर? तर मित्रांनो, आजच्यासाठी थांबूया, तोपर्यंत धन्यवाद. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.